नमस्कार, मी सौरभ गाडगीळ आणि आत्ताच PNGच्या 63व्या दालनाचं उद्घाटन झालेलं आहे दादर इकडे. आणि प्रत्येक मराठी माणसाला दादर इथे राहायला, व्यवसाय करायला एक अभिमान वाटतो. तसं आज PNGचं दादरमध्ये पदार्पण होत आहे. खूप आनंद वाटतोय, खूप उत्साह वाटतोय. आणि आमचा जो एक आमचा मानस होता की या नवरात्रात 10 दालनांचा उद्घाटन सोहळा करायचा, दशोत्सव, तो आता पूर्ण व्हायला आलेला आहे. उद्या पुण्यात मोशी येथे उद्घाटन झाल्यावरती 10 दालनांचा हा सोहळा पूर्ण होईल. आणि हे सगळं आहे ग्राहकांमुळे, ग्राहकांच्या प्रेमामुळे. तर मी सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो. सगळ्या ग्राहकांना, सगळ्यांना दिवाळीच्या, दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आग्रहाचं आमंत्रण करतो की दुकानात या. आपल्यासाठी इथे आपल्या बहिणीसाठी, बायकोसाठी, मैत्रिणीसाठी इथे खूप वेगळे दागिने आहेत आणि प्रत्येकाला परवडेल, आवडेल असे दागिने इथे बघायला मिळतील, तर जरूर या.